आज आखलूज येथे होणाऱ्या विराट सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित महाराष्ट्राची शान आणि स्वाभिमान आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवार आहे ही भावना प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात रुजवून आले प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब ज्यांच्या नावातच विजय आहे असे या जिल्ह्याचे नेते महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा आणि व्यासपीठावर बसलेले राजेश भैया राजे होळकर आणि सर्वच जानकर साहेब सर्वच मान्यवर सर्वांची माफी मागतो कारण वेळ भरपूर झालाय बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आहे पण मागच्या काळात मी विजयदादांचे दोन हजार एकोणीस तेवीस पर्यंतचे काही फोटो बघायचो त्या फोटोत आणि आज विजयदादाचा दा जो चेहरा आहे आणि आज जे बघतोय ते मला चे विजयदादा पवार विजयदा शेजारी बसलेले दिसत आहेत विजयदादानी फक्त असं जरी, जरी केलं मिशीवर ताव जरी मारला तरी माडा आणि सोलापूर तर येतच पण इंदापूरकडे जरी विजयदादानी असं बघितलं तर फार फरक पडतोय आज मनातून आज खऱ्या अर्थानं आज खऱ्या अर्थानं विजयदादा प्रेम आहे ते प्रेम आदरणीय शरद पवार साहेबांच्यावर आहे मधल्या काळात मला काही लोकांनी विचारलं की विजयदादा कस काय सोडून गेले मी म्हणलं विजयदादाची इच्छा नव्हती सोडून जायची पण विजयदादाला सोडून जाण्याला भाग जर कुणी पाडला असेल दादा नी भक्त दादा नाई। तर ते अजितदादा पवारांनी पाडलं फक्त विजयदादा नाही तर मधुकर पिचड बबनराव पाचपुते गणेश नाईक जयनात्ता शिरसागर शंकरराव कोल्हे साहेबांचं कुटुंब ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांवर प्रेम केलं त्या सगळ्या लोकांना ढकलत ढकलत दारापर्यंत आणायचं काम जर कुणी केलं तर ते अजितदादांनी केलं आज जयंत पाटील साहेब इथं बसलेले आहेत दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा अर्थमंत्र्यांना ग्रामविकास मंत्री पदावर आणलं स्वर्गीय हयात नाहीत त्या स्वर्गीय आजी अजितदादा काय बोलले हे मी सांगत नाही मीरा बोनगावकरांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय की पुण्याची एक जागा ग्रह विभागाची हडप करायची होती आणि गृहमंत्र्यांनी त्याला नकार दिला म्हणून त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री हे त्यावेळेच्या गृहमंत्र्याच्या बद्दल काय बोलले हे मी सांगू शकत नाही म्हणजे पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांना त्रास द्यायचं काम या पक्षामध्ये नेहमीच झालं ज्या वेळेला तब्येत खराब होती पवार साहेब भेटायला आले आणि पवार साहेब आणि विजयदादाच्या प्रेमाने एकमेकांच्याकडे बघत होते त्याच दिवशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळलं की आता हे जुळणार आहे कारण मधला अडथळा हा दूर झालाय दादा फक्त तुम्हाला नाही तर ज्या शरद पवार साहेबांनी ह्यांना सगळं दिलं तीन वेळा राज्याचा उपमुख्यमंत्री केला विरोधी पक्षनेता केलं आज त्या पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची हे वाट बघतायत खर तर आम्ही आतापर्यंत बोलत नव्हतो पण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की आता आपले आता छत्र पन्नास वर्ष शंभर वर्ष जरी आपल्यावर असलं तरी आपल्याला वाटतं ते अजून दहा वर्ष असायला पाहिजे पण भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेलेल्या दादा आज शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघतायत अरे जनाची नाही मनाची तरी तुम्हाला थोडी वाटायला पाहिजे एक बाजार गुणगाव उठतो आणि तो म्हणतो पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या तो बाजार उठून त्याच्या घरी जाऊन त्याच्या त्याच्या बापाला म्हणला की अरे बापा तू मला जन्म दिला म्हणजे तू काय माझा बाप झाला का तर नवल वाटू देऊ नका कारण आता बाप बदल अवला दिस झाल्या स्वतःच्या बाप्पाला बाप म्हणायची लाज वाटायला लागली अरे पवार साहेबांच्या वर घाण्याच्या भाषेत लोक बोलत आहेत आणि आज दादा तुम्ही ऐकताय धैर्यशील भैया जर मी विजय दादाच्या बद्दल चुकीचं स्टेजवर बोललो तर तुम्ही काय कराल उठाला आणि सरळ माझ्या पेकरात लाद घालाल आणि मला पुढं पाडाल कारण तुम्ही गद्दार पुतणे नाही तर तुम्ही वफादार पुतणे पण आज महाराष्ट्रात जे गद्दार पुतणे झालेत त्यांच्या स्टेजवर येऊन एक शिरूरचा कोण अमंगलदास दमडीचा पुढारी शरद पवार साहेबाच्या व्यंगावर बोलतो ह्यांना काही वाटत नाही देशाचे प्रधानमंत्री हे पवार साहेबाच्या बद्दल म्हणतात कि पंचेचाळीस वर्षाचे फटकती ह्यांना है। काही लाज वाटत नाही हा मोदी साहेब जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय की पवार साहेब ही महाराष्ट्राची आत्मा आहे आणि चार जून तुम्हाला भटकायला लावल्याशिवाय या महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही आत्तेचा एवढा माझ एवढा अहंकार कशासाठी रणजी दादा मोहिते पाटील माझ्या अगोदर सगळ्या स्थापनेचे प्रदेशाध्यक्ष पक्ष वाढवायसाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात फिरले आज ते भारतीय जनता पार्टीत दे। देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून आले अकलूजला त्यांच्या स्वागताला दादा गेले आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अतिथी देवाभाव म्हणायची पण महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी दादाचा बुके स्वीकारला नाही याचा राग तुम्हाला आला नाही का अकलूजवाल्याचा स्वाभिमान अकलूजवाल्याच्या मुलाचा अपमान केला याचा राग तुम्हाला आला का नाही जो माणूस आपला हार स्वीकारत नाही त्याच लोकसभेचा आणि विधानसभेचं पार्सल हे पॅक करून पाठवायची जबाबदारी तुमची आहे ते बीडचं पार्सल घेऊन जायला मी चार तारखेला येणारच आहे आमच्या गावाला बाबा आहे तुम्ही लय आदळ आपट करून पाठवताल हो त्याच्यामुळे सुरक्षित घेऊन जातो मी रणजित धैर्यशील आ त्यांनी उचल घेतली पण सोलापूर जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी संपवण्याची उचल घेतली दुसरी कोणती घेतली की नाही मला माहित नाही पण जर तुम्हाला इतर चुकीचा तो वागला नसता तर परत तुम्ही सगळे आमच्याकडे आला नसता त्याच्यामुळे देव जे करतो ते, कर ते चांगलं करतो आज यंत्रणेचा गैरवापर चाललाय आज यंत्रणेचा गैरवापर चाललाय दादा पाटील हे तिकडे घेऊन गेलेत मित्रांनो ही निवडणूक एवढं सांगतो वेळ भरपूर झालाय पवार आपल्याला बोलायचंय आज यंत्रणेचा गैरवापर होईल जातीपातीचं राजकारण करायला सुरुवात केली देशाचे प्रधानमंत्री महागाई बेरोजगारी शेतकऱ्याच्या भावावर बोलण्यापेक्षा चार दिवसापूर्वी सांगतायत की मुस्लिम समाजातली लोक जास्त आपत्य जन्माला घालतायत अहो मोदी साहेब तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहेत तुम्हाला हे शोभत का तुम्ही हे वाक्य बोलायला पाहिजे तुम्ही महागाईवर बोला बेरोजगारीवर बोला पण तुम्ही एका समाजाला मोदी साहेब हमदो कायदा दोन हजार दोन पासून आला तेव्हापासून ज्याला नगरसेवक व्हायचंय ज्याला जिल्हा परिषद सरकारी नोकरी करायची सगळ्याच्या घरात दोन वर आपत्य नाहीत पण तुम्ही आज जातीपातीचं जा राजकारण करताय तुम्हाला मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आदान से है मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आदान से है मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते हुए किसान से है आज सगड़े भ्रष्टाचारी जे हेले इकहत्तर हजार कोटी च घोटाला के लिए आज दादा उप मुख्यमंत्री प्रफुल्ल पटेल सिजाऊट ईडी नसील केलं ते राज्यसभेचे खासदार छगन साहेब नवाब मलिक साहेब हसन मुश्रीफ साहेब किती नाव घेऊ जेल बनले होते ना खाऊंगा ना खाने दुंगा त्यांची अवस्था आता अशी झाली ना खाऊंगा ना खाणे म्हणणारे व निकले ते तवाए फोके कोठे बंद करणे कराले सर वो निकले थे ते फोके कोठे बंद करणे सिक्कों की खनक देखकर खुद ही मुजरा कर बैठे आज सगळे भ्रष्टाचारी यांनी घेतले म्हणून ह्यांची दादागिरी आता संपवायची काही लोक सांगतात धमक्या देत आहेत है। पण ह्यांच्या धमक्या धैर्यशील भैया चार जून पर्यंत चार जून पर्यंत चार जून च्या नंतर हे धमक्या द्यायच्या लायकीचे राहिले राहणार नाहीत पाच जूनला यांनी परत पवार साहेबांच्या पायावर पडून काका मला वाचवा असं नये कारण आता देशातलं वारं फिरलंय म्हणून आपल्याला जे धमक्या देतात त्याला मला एवढंच सांगायचंय कुछ देर की खामोशी आहे फिर आहे का अरे गद्दारो तुम्हारा तो सिर्फ आहे आया है हमारा आहे का एवढंच या ठिकाणी सांगतो आणि धैर्यशील भैयाला बाळदा कुठे इथं बसले होते ना आपले लीड हे बाळदादा आणि जानकर साहेब करेक्ट सांगू शकतील म्हणून ह्या मतदारसंघात विक्रमी मताने धैर्यशील भैया हे विजयी झाल्याशिवाय राहणार नाही बोलण्यासारखे भरपूर आहे पण पवार साहेबाला बोलायचंय त्यामुळे मी परत अकलूजला चार जूनला येईल मी धैर्यशील भैया परत येईल म्हणलो पवार साहेबाच्या समोर मी पुन्हा येईल म्हणलो नाही म्हणून धैर्यशील भैयाला निवडून द्यायचंय ना एवढा कमी आवाजात आपला आवाज नागपूर पर्यंत गेला पाहिजे कांठळ्या तिथं बसल्या पाहिजेत धैर्यशील भाईयाला निवडून द्यायचंय का मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात हवर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली समजून घ्या विरोधी पार्टीचा काय चाललंय ऐकायला आलाय छत्रपती शिवाजी महाराज की